नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता आमच्यापाशी असणारी गावरान कोंबड्यांची अंडी विकत नाहीत, अशा परिस्थितीत आम्ही काय करावं? तर हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आमच्यापाशी असणारी गावरान कोंबड्यांची अंडी विकल्या जात नाहीत, मग अशा परिस्थितीत आम्ही काय करावं? आता हा सवाल तुमच्या मनातला आहे, आता हा सवाल माझ्या पण मनातला आहे. चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या कित्येक कुक्कुटपालक बांधवाला हाच प्रश्न सतावतोय की माझ्यापाशी असणारी गावरान कोंबड्यांची अंडी विकत नाहीत, अशा परिस्थितीत मी काय करू, याला काय पर्याय? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर मनापासून आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार आणि आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य कुठंतरी या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल या घंटेल टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आमच्यापाशी असणारी गावरान कोंबड्यांची अंडी विकल्या जात नाही तर आम्ही काय करावं? आता या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला देतो. तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता. तुम्हाला आजवर सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, म्हणून तुम्ही या व्यवसायाला कधी व्यावसायिक दृष्टीनं पाहितलं नाही. तुम्हाला या व्यवसायातून कधी लाखोंचा निव्वळ नफा मिळतो असं सुद्धा वाटलं नाही.
पण मित्रांनो, आनंदाची वार्ता आहे की आता Risingstar parbhani अंतर्गत आम्ही ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केला आहे. आता या ट्रेनिंग प्रोग्राम मार्फत आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मार्गदर्शन करणार, ज्याच्यामध्ये आपल्या गावरान कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च कसा कमी केला जातो याबद्दल मार्गदर्शन व ऐंशी टक्के खाद्य खर्च कमी करून दिला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या गावरान कोंबड्यांसाठी व गावरान पिल्लांसाठी आदर्श शेड कसा तयार करावा की ज्या शेडमध्ये उन्हाळा, हिवाळा, पावसाळा आपल्या कोंबड्यांना पिल्लांना अडचण भासू नये, शत्रू पक्षी शत्रू प्राण्यांचा अजिबात त्रास होऊ नये. त्याचबरोबर मित्रांनो, आ, कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत शेड कसा निर्माण करावा, कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि जास्तीत जास्त पिल्लं कशी बसतील याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या, गावरान पिल्लं आजारी पडू नये म्हणून यांचं लसीकरण कधी आणि कसं करावं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा आपल्यापाशी असणाऱ्या गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्ले आजारी पडले तर तात्काळ कोणता उपाय करायचा याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन प्राप्त करणं आणि तयार झालेल्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग म्हणजे पूर्ण पालनपोषण कसं करायला पाहिजे हे सगळं तुम्हाला मोफत समजावून सांगितलं जाते. त्याचबरोबर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं करत असताना आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्लं यांच्या विक्रीसाठी आमच्याकडून जेवढी होईल तेवढी मदतसुद्धा केली जाते. म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन मार्गदर्शन प्राप्त करून गावरान कुक्कुटपालनातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकता. मग अशा परिस्थितीत या ठिकाणी Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आम्हाला जॉईन व्हायचे, पण कसं व्हायचं याबद्दल माहिती प्रथम घ्या. तर याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, या ठिकाणी एक काम करायचं आहे की तुम्हाला लखन सरांना कॉल करायचा आहे. लखन सरांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला, त्यांना सांगा की आम्हाला Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे, म्हणजे उदय सरांच्या ट्रेनिंगमध्ये. मग लखन सर काय करतील, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर तुम्हाला माझा फोन पे गुगल पे नंबर पाठवतील. आता एवढं केलं की मग तुम्हाला काय करायचं मित्रांनो, की जो माझा फोनपे गुगल पे नंबर आहे ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero याच्यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. म्हणजे तुम्ही स्क्रीनशॉट पाठवला तर अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास असं मार्गदर्शन प्राप्त होईल की ज्याच्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपणास कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, ही सध्याची नशीब पालटणारी ऑनलाईन ट्रेनिंग आहे. इच्छा असेल गावरान कुक्कुटपालन करायचं आणि यातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी व रजिस्ट्रेशन करण्यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आता मुख्य प्रश्नाकडे वळूयात की आमच्या गावरान कोंबड्यांच्या अंड्यांची विक्री होत नाही, मग अशा परिस्थितीत आम्ही काय करावं? आता ही जी परिस्थिती आहे ती जवळपास तुम्हाला सांगतो बऱ्याच कुक्कुटपालक बांधवाची आहे. आता ही समस्या निर्माण होण्यामागचं कारण म्हणजे काय मित्रांनो, की आज गावरान कोंबडीच्या अंड्यांची मागणी खूप आहे, परंतु या ठिकाणी प्रॉब्लेम कुठे की विकणारा आणि खरेदी करणारा यांच्यामध्ये कसल्याही प्रकारची साखळी नाही. जसं बॉयलर कोंबडीचे जे अंडे असतात, म्हणजे ते आपण लेअरचे अंडे म्हणतो ना, सरकारी अंडे जे आपल्याला सहा सात रुपयाला दुकानावरती किराणा उपलब्ध होतात, तशी याची चैन नाही. म्हणून मित्रांनो या ठिकाणी अडचणी भासतात. मग अशा परिस्थितीत आपली ओरड असते की बाबा आम्ही उत्पादन घेतलं परंतु आमच्यापासून अंडे विक्री झाली नाही, तर मग अशा परिस्थितीत आम्ही काय करावं की ज्यामुळे आम्ही अडचणीत येणार नाही. तर लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा समस्या येते तेव्हा सोल्युशन घेऊन येतच असते. तर लक्षात घ्या, कोणत्याही व्यापाऱ्याच्या असणाऱ्या आपण अवलंबून किंवा डिपेंड राहिलो, व्यापाऱ्यावरती डिपेंड राहिलो तर उद्या अडचण येणार. जोपर्यंत आपण स्वतः स्वतःची मार्केट तयार करणार नाही तोपर्यंत अडचणी निर्माण होणार. परंतु कुक्कुटपालनातील एक असणारी आपण जर संधीमय गोष्ट किंवा जबरदस्त गोष्ट बघितली तर कुक्कुटपालनात प्रत्येक क्षणाला मार्केट उपलब्ध आहे. जसं की गावरान कोंबड्यांची अंडे विक्री करा, पण विकलीच नाही तर घाबरू नका. अशा परिस्थितीत आपण हॅचरीज मशीन्स म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीन खरेदी कराव्यात आणि आपण काय करावं की या मशीन्समध्ये अंडे टाकावीत आणि त्या माध्यमातून पिल्ले प्राप्त करावीत. याच्यामुळं जे दहा रुपयाचं अंडे ते जर पिल्लू बनून एकवीस दिवसानं बाहेर आलं तर आज गावरान कोंबडीच्या एका दिवसाच्या पिल्लाचा दर हा कमीत कमी चाळीस ते जास्तीत जास्त साठ रुपयाच्या आसपास आहे. एका महिन्याच्या पिल्लाचा दर हा कमीत कमी शंभर ते जास्तीत जास्त एकशे वीस व त्याही वर आहे. त्यानंतर दोन महिन्याचा जो प-, पिल्लू असते, पक्षी असते, त्याचा रेट दोनशे रुपये आहे. कोंबडी म्हणून तयार झाली तर तीनशे चारशेला जाती, कोंबडा म्हणून तयार झाला तर पाच सातशेला जातो. म्हणजे आपण या ठिकाणी multiplication of the variety of the मार्केटवरती depend राहायला पाहिजे. आता कोणत्या एका व्यापाऱ्यावर डिपेंड राहिली की बाबा तो रोज हजार अंडे नेतो, मला सांगा सात आठ दिवस त्यांना अंडेच नाही नेली तर तेवढी अंडे मित्रांनो त्या ठिकाणी अडचणीत येतील. पण आपण तयार केलेला एवढा पक्षी काय करायचा? म्हणून मी काय म्हणतो की कोणी घेऊन जाईल या अपेक्षेपोटी आपण त्या ठिकाणी व्यवसाय मोठा करण्यापेक्षा मार्केट शोधत शोधत मार्केट वाढवत वाढवत जर आपण त्या ठिकाणी व्यवसाय वृद्धिंगत केला तर मला वाटते अडचण भासणार नाही.
आणि जो व्यक्ती फक्त एका गोष्टीवरती डिपेंड असतो तो आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. मी तुम्हाला हे समजावून सांगतो. जर अंडे विकत राहिला तरी अडचण आहे, जर पिल्ले विकत राहिला तरी अडचण आहे, कोंबडे आणि कोंबडे बनवून विकत राहिला तरी अडचण आहे. म्हणून आपण आलं तसं मार्केट केलं, जेवढी विकतील तेवढी अंडी शिल्लक राहिली तर पिल्ले म्हणून विकू, शिल्लक राहिलेली पिल्लं कोंबडी आणि कोंबडे म्हणून विकू. या पद्धतीनं जर उपाययोजना केली तर मला वाटते शंभर टक्के या व्यवसायामध्ये आपल्याला मार्केटिंग ही अडचण राहणार नाही. कुणासोबत करार करू नका असं माझं मत नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की भविष्यात ज्या ज्या व्यक्तीसोबत आपण करार करतो हा करार आयुष्याला टिकत नाही. म्हणून कोणावरती अवलंबून राहून दोन महिने व्यवसाय करण्यापेक्षा आयुष्यभराची भाकर तयार करण्यासाठी स्वतः मार्केट तयार करा मित्रांनो. वर्ष जाईल, दोन वर्ष जातील, पण त्यानंतर तयार झालेली जबरदस्त मार्केट आपल्याला अडचणीत आणणार नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की गावरान कुक्कुटपालनात कोंबडीचे अंडे विकत नसतील तर हे पर्याय करा, शंभर टक्के आपल्याला अडचण भासणार नाही. कारण अंडे खरेदी करायला आलेला व्यक्ती पिल्ले बघून भविष्यात पिल्लांना ऑर्डर देऊ शकतो. अंडे आणि पिल्ले बघायला आलेला व्यक्ती कोंबडीन कोंबडे घेऊन जातो. कोंबडी आणि कोंबडे खरेदी करण्यासाठी आलेला व्यक्ती भविष्यात अंडे आणि पिल्ले त्या ठिकाणी घेऊन जाऊ शकतो. यामुळे व्हरायटी ऑफ the market तुमच्यापाशी तयार होईल, ज्यामुळे मार्केट हा मुद्दा जो आहे तो खोडून निघेल आणि कधीही आयुष्यात तुम्हाला प्रश्न पडणार नाही की आता शिल्लक राहिलेल्या मालाचं मी काय करू. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता मी ज्यात समजावून सांगितलं की आपण कशा पद्धतीनं अंडे जरी विकली नाही तरी त्याचा बंदोबस्त करू शकतो. मित्रांनो, या ज्या टेक्निक असतात मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये समजावून सांगत असतो, ज्याच्यामुळे माझ्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करत आहे. जर खरंच आपल्याला हे गावरान कुक्कुटपालन करायचे आणि व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आपणही जॉईन होऊ शकतात. तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर कॉल करा लखन सरांना, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लखन सरांना कॉल केला की त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हायचे. मग लखन सर आपल्या सर्वांना व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढं केलं की मित्रांनो तुम्हाला काय करायचे, त्या ठिकाणी मी जो नंबर पाठवणार म्हणजे कोण, लखन सर. तर लखन सर जो नंबर पाठवतील तो माझा फोनपे गुगल पे नंबर असेल, जो ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero आहे. या क्रमांकावरती आपल्याला पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचे. बस एवढं केलं की मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यापासून आपल्याला कुणीही वंचित करू शकणार नाही.
तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, मी येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून उत्तर देत राहील. आणि आपली मदत व्हावी, मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तर मित्रांनो तात्काळ तुम्ही काय करा, या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो टाका. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामावून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल मनापासून तर जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.